ड्रायव्हरचं काम दुबईमध्ये कसं असतं, किती तास ड्युटी असते, किती पगार असते, काय काय काम असतं ड्रायव्हरला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. त्याच्यामुळे बोलतो ना, व्हिडिओ पूर्ण बघा. इंस्टाग्रामला फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड होतोय आणि यूट्यूबला हा व्हिडिओ बघा, यूट्यूबला पूर्ण माहिती मिळेल तुम्हाला. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला. तर यूट्यूबला जर फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आलतो माणसं सोडण्यासाठी सकाळी सकाळी. आज आहे रविवार आणि रविवारी आहे माझं काम. एक साईट आहे पाठीमागं, त्या साईटवरती माणसं सोडलेत आणि चाललोय मी माझ्या रूमवरती, कारण की आज आहे रविवार. रविवारची असते मला सुट्टी. जर काम असलं तर कंपनी मला देईल ओव्हर टाईम. आता ड्रायव्हरच्या ड्युटीचा टाईम काय असतो माहिती आहे का? भारतामध्ये मला वाटतं 9 वाजता 8 वाजता काहीतरी तुमची ड्युटी असेल ना, है ना? परंतु इथे असं नाही आहे. इथे ड्युटी 5 वाजता असते. सकाळी 5ला उठायचं आहे. ही माझी गाडी पुढं मागं पाठीमागं उभा आहे बघा, ही पिकअप हे ना मिस्टर बीसीची गाडी आहे, मिस्टर बीसीची पेट्रोलची गाडी, एक नंबर गाडी आहे. नवीन गाडी दिली मला कंपनीनं, नवीन आहे एकदम शोरूम. आमचे टेक्निशियन वगैरे असतात, त्यांना साईटवरती सोडायचं असतं. पाठीमागं ना तिथे सामान वगैरे ठेवलं असतं, टूल्स वगैरे काय असतो ते त्यांचं, तर ते टूल्स वगैरे असतो. मग साईट असतात अशा मोठ्या मोठ्या कुठे साईट असतात ना, समजा गव्हर्नमेंटच्या कुठं काही शाळा, काही कॉलेज, कुठे कोर्टामध्ये असं काम असतं आमचं. मग माणसं घेऊन जायचे तिथे सकाळी सकाळी 5 वाजता त्यांना सोडायचं, परत यायचं. परत मग आमच्या काही क्लिनरचे माणसं असतात, हाऊसकीपिंगवाले, मग त्यांना घ्यायचं, त्यांना साईटवरती सोडायचं. सकाळी 5 वाजल्यापासून सोडायचं त्यांना साईटवरती. नंतर मग काही त्यांना सामान वगैरे लागलं ना, म्हणजे काही ना काहीतरी लागतंच त्यांना, गरज पडतेच. मग जायचं, काही सामान परचेस करायचं, काही दुकानातनं घ्यायचं, काही कंपनीतनं घ्यायचं, मग ते त्यांना सामान द्यायचं. 5 वाजल्यापासून ड्युटी सुरू आहे, म्हणजे 5 वाजल्यापासून ड्युटी सुरू आहे. आणि मग मी ड्रायव्हर काम टेक्निशियन असल्यामुळं ना काही काम आहे ना, मग मी स्वतःच करतो. म्हणजे मी माझ्याकडे ते 5-6 टेक्निशियन आहेत, त्यांना मी साईटवरती सोडून मग माझं जेव्हा काम संपत ना, मग मी साईटवर जाऊन काम करतो. मग मला काय करतो ना, गाडी चालवायची कंपनी वेगळे पैसे देते, म्हणजे मला अलाउन्स मिळतं, व्हेकल अलाउन्स म्हणून मला कंपनी देते. मग ह्या असं दिवसभर मग अशी गाडी चालवायची, दिवसभरात काम बघायचं. त्याच्यानंतर संध्याकाळ होती ना, ज्या ज्या साईटवरती आपण माणसं सोडले ना, मग ते सगळे माणसं घेत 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 आपल्या रूमवरती जायचं. तर ह्या लोकांचं कसं माहिती आहे का, अरबी लोकांचं, यांना म्हणजे का थोडं बी AC बंद झाली का नाही जमणार, लगेच कंप्लेंट करणार. मग कंप्लेंट आमच्याकडे टॅब वगैरे असतो कंपनीचा, मग लगेच कंप्लेंट येणार, लगेच जाऊन आम्हाला ते कंप्लेंट सॉल्व्ह करायचे. दिवसभर असंच काम असतं पाठीमागं. मग जेव्हा काम संपलं का मग तेव्हा आम्ही जातो रूमवरती. मग तिथून पुढे मग आमचं चालतं. समजा या असं मला वेळ मिळतो कधी कधी दुपारा, तर मग मी असं यूट्यूबवरती एखादा व्हिडिओ बनवत असतो. मग रूममध्ये गेल्यावर जेवण वगैरे बनवायचं असतं, कपडे वगैरे धुवायचे असतात, मशीन वगैरे दिली कंपनीने, पण मग घरचं रूममध्ये पण मोठं जास्त काम असतं. त्याच्यानंतर ना हे जे काम करतो ना आम्ही, मग आम्हाला येते 28 तारखेला पगार. मग त्याच्यामध्ये जर एक्स्ट्रा जर आम्ही काम केलो, 8 तासाच्या अतिरिक्त जर काम केलं ना जास्त, मग आम्हाला मिळतो ओव्हर टाईम.
पेट्रोल गाडीमध्ये कंपनीचंच असतं, गाडीमध्ये AC वगैरे सगळं आहे गाडीमध्ये, गाडीचं काही कमी नाही आहे गाडीमध्ये, एकदम म्हणजे फॉर्च्युनरपेक्षा कमी नाही आपली गाडी. तर गाडी सगळं कंपनी सगळं पुरवते, म्हणजे रूम वगैरे सगळं आम्हाला देते. महिन्याच्या महिन्याला पगार आहे, म्हणजे मागायची गरज नाही आहे की शेठ आज 30 तारीख आहे, पैसे द्या आम्हाला, पगार द्या, घरी पैसे पाठवायचे, असं काही नाही आहे. सेम सेम बँक नाही का आमची, गव्हर्नमेंटवाल्यावानी आमचं एकदम गव्हर्नमेंट. 28-29 तारीख आली लगेच बँकेमध्ये पैसे येणार, ATMनं पैसे काढणार, घरी पैसे पाठवणार, आम्हाला काय लागतं ते खरेदी करणार, काम अशी असते आमची लाईफ. पगार वगैरे चांगली आहे ती. जर पगारीचं जर बोलायला गेलं ना, सांगायला जर गेलं ना पगारीचं, तर 1800 पासून 3000 3500 दिरहमपर्यंत पगार आहे ते. तर गाडीसाठी लायसन्स लागतं 3 नंबर लाईट व्हेकल, आणि गाडी मॅन्युअल लायसन्स लागतं कंपनीचं. ऑटोमॅटिक पण असतं, परंतु ऑटोमॅटिक कोणी घेत नाही आहे जास्त करून कंपनीमध्ये. मॅन्युअल लायसन्स पाहिजे, मॅन्युअल तेव्हाच कंपनी घेते. आणि 1800 ते 3000 3500 धरमपर्यंत पण पगार आहे. पगार काही फिक्स नाही आहे, कुठल्या कंपनीत तुम्हाला 3.5 मिळेल, कुठल्या कंपनीत 2500 धरम मिळेल, असं कंपनीवरती असतं. प्लस ओव्हर टाईम ड्रायव्हरला असतो. कंपनी रूम वगैरे फ्री देते, कंपनी रूममध्ये AC देते, कंपनी पाण्याचं लाईटचं बिल वगैरे काही द्यायची गरज नाही आहे, कंपनी विजा पण फ्री देते. फक्त तुम्हाला उठायचं आहे सकाळी आणि कामाला जायचं आहे आणि कंप्लेंट जे जे काम असेल ते करून घरी यायचं आहे, झोपायचं आहे, परत तुम्हाला कामाला जायचं आहे. बस ही रुटीन आमची डेलीची ही रुटीन आहे. आपल्यासारखं नाही की माझ्या मित्राचं आज लग्न आहे, मी चाललो गाडी घेऊन, असं इकडं काही होत नाही. इकडे माझी ही आहे माझी फॉर्च्युनर, माझ्यासाठी ही फॉर्च्युनरच आहे. भले कंपनीची गाडी आहे पण कंपनीने मला नवीन गाडी दिलेली. बाकी गाडी पूर्ण नवीनच आहे, गाडीमध्ये काही हे नाही आहे. कंपनीला पण माहीत आहे की दिवसभर उन्हामध्ये माणसं काम करतात, मग त्यांना AC वगैरे पाहिजे, तर AC वगैरे गाडीमध्ये पूर्ण एकदम एकदम मस्त AC वगैरे असते गाडीमध्ये. गाडी मॅन्युअल आहे. बाकी असेल ना चांगलं काम ना, कंपनीच्या ड्रायव्हरचंच काम चांगलं आहे, पर्सनल ड्रायव्हर वगैरेचं काम चांगलं नाही आहे. तर तुमचा काही प्रश्न असेल ना नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा, नक्कीच तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. तर भावांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, तो परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.